देवल्या खराब झालं बघा, मी देव घासून घेतलं. हे तर आम्ही आता काढली रांगोळी. हटाला काय लागलं तू? लिपस्टिक लावले आहे का नाही? तर दुर्गाने आज सकाळच्या पारी आंघोळ केली 8:30 वाजता. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ बघा इकडं मी कच्चं वाटण होतं ते शिजवून वाटाण्याची सुकी भाजी केली मुलांच्या डब्यासाठी आणि कढईमध्ये आहे पातळ भाजी. दिवसभर मुलं ही खात्यात, ह्यांनी खात्यात भाकर चुरून त्याच्यामध्ये. तर भाजी करून झाली आणि माझी भांडी सगळी घासून झाल्या. तर सगळं किचन वाटा साफसफाई करून घेतला सकाळ सकाळ बघा. आणि आता ओमला उठवायचं या, तर देवपूजाही करून घ्यायची. आता माझी आंघोळ पण झाली या. चपात्या करून घेतल्या आणि ह्यांच्यापुरती एक भाकर केली. रात्रीची मटकी आहे ती मी खाते शिळी बघा परतून. आणि इकडं सगळं हॉलमधलं पण पसारा आवरून घेतला. सकाळ सकाळ घरदार स्वच्छ असलं म्हणजे तेवढंच भारी पण वाटतं. आणि मला ते पसारा पण घरात आवडत नाही. हॉल एकदम माझा स्वच्छच असतो, मुलं इकडं काय पसारा घालत नाहीत. किचन आणि रूममध्येच असं एवढा पसारा होत असतोय बघा. तरी पण मी इकडं आवरत असते. 2 दिवसाआड फरशी पुसते, नाही तर कधी कधी रोज पण पुसते. किती टायमिंग झाला आहे, सगळं निम्मं काम झालं, फक्त मला कपडे धुवायचे राहिलात आणि ओमला आंघोळ घालायची या. तर एकदम स्वच्छ असलं भारी वाटतं बघा. सकाळच्या पारी कोणी येतं जातं घरी. तरी पण म्हणलं जरा इकडलं थोडं सामान नीटनाटकं ठेवा, कपाट पुसून घ्यावा जरा. काय लावती हटाला? काय लावलं तू? काय लावलं ग बाबू? लिपस्टिक लावले आहे का नाही? तर दुर्गाने आज सकाळच्या पारी आंघोळ केली 8:30 वाजता. हे आहे ना? द्या आता ठेवून देते. तुझं हाय वे, तू ठेवते? काजळ तर नीट लागलं पण नाही, काजळ संपलंय डबेतलं, त्याच्यामुळे नीट काय बोटाला लावताच आलं नाही, बोटाला आलं नाही एवढं सगळं. उठा साहेब, आंघोळ कराय चला. 8:30 वाजले, उठ आंघोळ कराय, उठ लवकर. कधी उरकायचं? हां, उठभर पड दिस ना. आणि काय तर मला पोलीस व्हायचं या. असं पोलीस होत्यात का कुठं? होय र. <laughs> उठ दे, चल चल. तुझ्या हायवे बरं असू दे की मी ठेवून देते, तू मोडशील. एक तर नवच असं मोडून टाकलं होतं ह्याच्या आधी. उठ, दीदी शाळेत गेली आणि तू झोपलाय अजून. उठ. शाळेची सोमवार आहे आज. म्हण काय करायचंय तुला? आ चहा कशाला? चहा करू वय, आता करू वे चहा. काय करायचं चहा करून? प्यायचा? चहात काय वाटायचं? तुला चहा पाहिजे वे. देव बाप्पा करू की आधी. म्हण की वामा आंघोळ कराय उठ.
हां, आता किती हा भारी हाका मारत होते, ओ उठ म्हणत होते. दुर्गाचा मेकअप केला आणि मस्त असं आता आम्ही बघा देवाची देवपूजा करून घेतली. इकडं रांगोळी ही काढली, उदबत्ती संपली म्हणून आम्ही लावली इथं धूप. सकाळ सकाळ देवपूजा केला, एकदम भारी वाटतं, मन प्रसन्न असल्यासारखं वाटतं बघा. अगरबत्तीचा हे वास, धुपाचा वास आल्यानंतर भारी वाटतं एकदम, आहे ना ग दुर्गा मग? आपण काय केलं मग आता? देव बाप्पा म्हण. पाया पडली तू? कशी पडली? कसं हाताने दाखव, कसे पडले हाताने? तिला मी तुळशीची कुंडी ना तिथं मी तुझं डोकं टेकवलं, त्याच्यामुळे ती तशी करते. हाताने कसं पाया पडतात? अच्छा, कशा कसं? देवबाप्पाच्या पाया पड एकदा मग. पडेत ना इथं जवळ येऊन पड, दाखव सगळ्यांना कशी पाया पडते तू. देवल्या खराब झालं बघा, मी देव घासून घेतलं. हे खालचं दिसतं छोटं ते, आणि हे पितांबरीचं पण पितळाचं पण बघा साबणाने घासलं, पितांबरीने नाही घासलं. म्हणलं आमोशा पौर्णिमाला परत चांगलं घासावं, तात्पुरतं थोडंच घासलं. हां हां, हे तर आम्ही आता काढली रांगोळी, छाप होता ना ते असं छापाने रांगोळी काढून घेतली. इथं लावली धूप. इथं काय निघतच नाही किती घासलं तरी. मस्त वाटतं सगळं नीट असावं, पण निघत नाही, त्याला काय करावं. हळदी कुंकू पण टाकून घेतलंय रांगोळीवरती. काय देऊ? नीट बोल की, तोंडातल्या तोंडात बोलती. मला चहा दे म्हण. हा, इथं चहा करायचा आहे. दूध तापायला ठेवलंय, कालचंच राहिलंय, रात्री तापून ठेवलं होतं. ठेवा लागतं एवढं तेवढं. सगळ्या घरात धूप झाली दरवळली मस्त असं. इकडं आता चहा पण उकळलाय बघा. ओम गेलाय आंघोळीला, सकाळच्या पारी बसलाय पाण्यामध्ये टपात, तर तिथनं चहा कर चहा कर. कुठं आहे? दादाने बिस्किट लपवलं इथं. अयो, तुला कस काय माहिती? हा बाबा, तुझं बिस्किट खिला गावलं. रात्री एक पुडा आणलाय तर काला उघडाच आला. काही पुसायचं का नाही होय र? पप्पा झोपला तर म्हणतात नुसता कालवा लावलाय, झोपून पण देत नाहीत. हा? तू सकाळच्या पारी खाल्लंय आंघोळ करायच्या आधी. ओमची आंघोळ झाली, सगळं आवरून झालं, त्याचा नाश्ता पण झाला, जेवण काय केलं नाही, त्याला सकाळच्या पारी भूक लागत नाही. आता सगळं आवरून झालं, ओम चालला शाळेमध्ये, ह्यांनी चालले सोडवाय. तर सगळं काम झालं माझं आवरून आणि ह्यांची पण आंघोळ झाली. कपडे मी आधी धुतले होते, ह्यांच्या आंघोळीचे कपडे राहिलेले ती पण धुतली. आणि आता ह्यांनी पण गेला जेवण करून बाहेर. ह्यांचं तर तुम्हाला माहिती आहे काम, धावपळ ह्यांची कशी असते. तर ते त्यांचं रोज उठलं की चालूच होतं. जायच्या टायमिंगला फोन चालू करतात ना, तर उठलं उठलं चालू करतात. आंघोळ होईपर्यंत आज फोन ह्यांनी बंदच करून ठेवला होता. तर दुर्गा मागं लागली होती, दुर्गा मग गाडीवर बसली होती, उतरायला तयार नाही. त्यांना म्हणलं आत्यांजवळ सोडा, मला जायचंच आहे वरच्या घरी आता. तर तुम्हाला तर माहिती आहे उद्याच्या दिवसमध्ये 14 तारखेला संक्रांत आहे. तर सगळ्यांनी खण आणला असत्यान, सगळं सामान आणलं असेल संक्रांतीचं, काय काय खरेदी केल्या असेल. माझं तर कशातच काय नाही, सध्या ब्लाऊजला टिपा पण मारून आणला नाही. तर मला आज सामान गोळा करायचं आहे सगळं. खेंगट भाकर उद्या असतं ना, खेंगट भाकर बघा ते असतं उद्या, त्याचं सामान आणायचं आहे. रात्री जायचं होतं मंडईला, पण मुलं घेऊन नाही गेले. मग गर्दी पण भरपूर असते मंडईत बघा, बाजारा दिवशी. काल रविवार होता ना, परत कॅन्सल केलं. मग घरातच आपलं स्वयंपाक करत बसले. तर आत्यांना विचारा म्हणलं खणे आणल्यात का नाही काय. कधी कधी आत्या 2 दिवस आधीच आणतात, आणलं असलं तर मग बरंच आहे. माझं मी आणते इकडं, नसलं आणलं तर मग सगळ्यांचं संकट आणावं म्हणलं. पूजा तर आज चालली पुण्याला. मागाशी फोनवर मी तिला बोलत होते, फोन केलता. कृष्णाला काय शाळेत लावलं नाही, त्याची तर आज 2-3 दिवसाला शाळा बुडते. म्हणलं त्याला शाळेत लावायचं की कशाला न्यायचा विनाकारण. नाही म्हणले चालवलं आहे पुण्याला त्याला पण. तर मुलांना बॉटल आणायची बघा, राधू ओमला. मुलं तर गेली शाळेत, राधा पण शाळेमध्ये गेली. ओमला बघा स्टीलचा डबा आणायचा टिफिनचा. तर पहिला आहे तो चिरलाय चौकून खाली आदळून आदळून, जुना होता भरपूर दिवसाचा. तर त्याच्यासाठी डब्बा आणि थोडं सामान खरेदी करायचं आहे, ते पण आणायचं आहे. आणि माझा अख्खा दिवस आज ह्यातच जाईन. ह्यांना म्हणलं चला ना माझ्या संग, आपण दोघं जाऊयात, जे पाहिजे ते घेऊ. मला म्हणलं तू जा, मला सांग किती पैसे होत्यात, मी तुला सोडतो पैसे. पण ह्यांनी असला जरा बरं पडतं नाही का, घरातलं आपलं माणूस असल्या तर एवढं तेवढं हे कमी जास्त हे करता येतं. त्यांनी म्हणलं सीमाताई संग जा, त्या म्हणलं जाऊ दुपारनं. फोन केलता मागाशीच मी त्यांना, तर म्हणलं तेवढं सामान आणूया आणि बघा मी काय काय आणते ते पण दाखवते तुम्हाला. आज रविवार होता, मुलं उठले 11 वाजता, 11ला ट्युशन होतं, लक्षातच नाही राधूच्या. आणि मी पण मॅसेज काय लवकर बघितलं नाही. उठली, आंघोळी केली, 11:30ला ट्युशनला सोडवलं. आणि ओम आला पळून, लय मुली दिसल्या म्हणून. सुट्टी दिवशी ओम जातो ना, तेच बोलवतात तरी पोरगा आज जायना, घरगच भरलं होतं मुलींना, एक पण मुलगा नव्हता. तर इथं आता ओमला मी आल्या आल्या अभ्यासाला बसवलं, एक पान लिहून झाले. तर इथं स्पेलिंग लिहायला लावलंय, शब्द लिहायच्यात इंग्रजीची. तर CAR car, DOG dog, त्याला मी इथं लिहून दिलं एका वेळेत. म्हणलं बघून लिह आणि पाठ कर, पाठ पण करतोय. CAT cat, PAN pen, BAT bat. तर म्हण ओमा, म्हणत म्हणत लिह. तर ओम इथं लिहितोय अक्षर.
CAT cat.
हां, ही तू ही लिहितोय कारचं, CAR car.
C
CAR.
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 म्हणजे गाडी.
म्हणजे गाडी.
लिह, म्हणत म्हणत लिह लिह. दुर्गा नादी लागली इथं खडूचा पेन, खडू आणि वही दिली. दुर्गा बसली नादी लागत नाही आता, ह्याचाच वडते. चला मी कपडे धुवून घेते, उशीर झाला, 1 वाजले.